शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी चळवळीचा, ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या घामाचा, शेतकऱ्यांची ऊस बिले, शेतकऱ्यांची ऊस बिले, इडा पिडा टळू दे, इडा पिडा टळू दे. गणेश दादा, गणेश दादा, ऊसाची बिले लगेच द्या, लगेच द्या.
लगेच द्या, लगेच द्या,
गणेश दादा, गणेश दादा,
लगेच द्या.
गणेश दादा, गणेश दादा, तीन वर्ष थकीत ऊसाची बिले, तीन वर्ष थकीत ऊसाची बिले. या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांचं करायचं काय? सोलापूर जिल्ह्यातील या कारखानदारांचं करायचं काय? भीक नको हवे आम्हाला,
कामाचे पैसे द्या आम्हाला,
भीक नको हवे आम्हाला.
कामाचे पैसे द्या आम्हाला.
आणि आजपासून आता किती जण डायरेक्ट उपोषणाला बसणार आहेत? म्हणजे तुम्ही आता जेवण काय करणार नाही, कोण आहे ते असे पाच सात जणांची नावं साहेबांकडे देऊन टाका. सगळे शेतकरी.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण पंढरपूर तालुक्यातील भोसे या ठिकाणी उपस्थित आहोत. शेतकऱ्यांची जी थकीत बिलं राहिलेली होती त्या थकीत बिलाच्या मागणीसाठी या ठिकाणी आता भोश्यामध्ये गणेश पाटील यांच्या निवासस्थानासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केल्याचे दृश्य आपण थेट Live Maharashtra Zone News पाहत आहोत.
गुळ विकलाय ना, गुळ काय खुलाय का घरात?
या ठिकाणी सत्तर ते ऐंशी शेतकरी जे आहेत ते आजपासून आता काही थोड्या वेळापासून या ठिकाणी आंदोलनाला बसले.
घरात असला तर आम आमच्या साखरेचा आम्हाला गुळच देऊ द्या, नाही त्याला एक न होत तर आम्ही विकू.
तीन वर्षापूर्वीची बिलं या ठिकाणी थकीत आहेत आणि त्या बिलाच्या मागणीसाठी आता शेतकऱ्यांच्या वतीनं
नसेल गुळ तर कारखाना आम्हाला द्या, पोलिसांच्या बंदोबस्तात
जाऊ दे पाडसे
आंदोलन चाललं गेलंय.
आमचा नका
साहेब,
आपण
मागा.
असं बोलून चालत नाही, ते पण शेतकरी आहेत.
या ठिकाणी थेट दृश्य पाहतोय.
तुम्ही आता त्यांना पैसे मागायला आलाय,
रयत क्रांतीचे जे प्राध्यापक सुहास
हो, पैसेच आम्ही तर मागितले,
कोणाचा वेळ काढायला आला नाही ना.
पाटील आहेत त्यांच्या
आपण पैसेच मागितले.
उग
नेतृत्वाखाली आता हे आंदोलन या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील भोसे या ठिकाणी
हे करून चालतंय का?
नसलं पैसे तर विदेश.
सुरू झालेलं आहे.
आता तुम्ही दोन दिवस आता बसायचं, तुम्हाला चार दिवस आठ दिवस आता हे विषय, तुम्ही आता पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही, विषय संपला ना.
या ठिकाणी या आंदोलनादरम्यान सुद्धा हे अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी दाखल झालेला आहे.
हा, तुम्हाला बाकीचं हे करायची काय गरज आहे?
तीन वर्षापासून जी ऊसाची बिलं थकीत राहिलेली आहे त्या संदर्भात आता ही शेतकरी एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
असं थोडंच आहे.
थेट आंदोलन स्थळावरून आपण आता लाईव्ह आहोत.
हा हा उगा दुसरं चुकीचं काय हे करत बसू नका, टॉन्ट मारत बसू नका काय, त्यातनं आउटपुट काय निघत नसतो. सहा केला सगळ्यांचा असू दे.
सरांना बोलायला सांगून.
होय, उठूनच बोलू,
याबाबत आपल्यासोबत रयत क्रांतीचे प्राध्यापक सुहास पाटील सर असणार आहेत. काय त्यांची भूमिका आहे आंदोलनामागची आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर सांगा.
उठून बोलू, बसून.
बसून चालू.
आज भोसे येथे कृषीराज गोल्ड पावडर फॅक्टरीच्या ज्या शेतकऱ्यांनी गेले तीन वर्षापूर्वी ऊस घातलेला होता, अद्यापर्यंत त्यांची ऊसाची बिलच मिळालेली नव्हती आणि ती ऊसाची बिलं शेतकऱ्यांना मिळावीत यासाठी या सर्व करमाळा तालुक्यातील आणि माढा तालुक्यातील या सर्व शेतकरी बांधवांनी चेअरमनच्या घरासमोर येऊन याचकाची विनंती केलेली आहे की याचक कुणाला म्हटलं जातं की शेवटी आम्ही विनंती करून तुम्हाला मागतोय की गेल्या तीन वर्ष झालं घामाच्या कष्टाचं ऊसाचं पैसे त्यांना मिळावं म्हणून हे सगळे शेतकरी बांधव आज आलेले आहेत. आणि मी हे एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी आज त्यांच्या मागणीचा प्रश्न मी आज इथं मांडण्यासाठी मी स्वतः उपस्थित आहे. की हे शेतकरी बांधव वारंवार ऊसाचं बिल मिळावं यासाठी कारखाना स्तरावर असेल, पुन्हा चेअरमनच्या घरी जाऊन बऱ्याच वेळा आले, परंतु अद्यापर्यंत जवळजवळ तेहतीस महिने झालं शेतकऱ्यांना अद्यापर्यंत ऊसाचं बिल मिळालं नाही. शेवटी आम्ही हे सगळे शेतकरी बांधव ज्यावेळेस बिलच मिळत नाही अशी आशा सोडून दिलेली होती आणि त्या दरम्यानच्या काळातच मी भैरवनाथ शुगर साखर कारखाना आलेगाव या कारखान्याने सुद्धा की त्यांच्या कारखान्यावर साखर आयुक्तांनी आर आर सीची कारवाई केलेली होती आणि आर आर सीची कारवाई केलेली असताना ती कारवाई खोटी कागदपत्रे जमा करून आम्ही सर्व शेतकऱ्यांचे पैसे दिलेले आहेत अशी भूमिका त्यांनी घेतली आणि चुकीचे डॉक्युमेंट साखर आयुक्तांकडे दिले आणि साखर आयुक्तांकडे चुकीचे डॉक्युमेंट दिल्यानंतर त्यांच्याकडून ज्यावेळेस आर आर सीची कारवाईच्या बाबतीत विचारणा झाली त्यानंतर मी स्वतः त्यांच्या साखर आयुक्तांकडे ज्यावेळेस तक्रार जाऊन केली आणि त्या तक्रारीच्या वेळेस मात्र आम्ही त्या कारखान्याचे संस्थापक चेअरमन तानाजी सावंत सरांना साखर आयुक्तांनी फोन केला आणि तिथून त्यांनी सांगितलं की आम्ही दोन दिवसात कारखान्याची बिलं देऊ आणि त्याच अनुषंगाने कारखान्याची बिलं भैरवनाथ शुगर साखर कारखान्याची मिळाली. त्याच पद्धतीनं मग ज्यावेळेस भैरवनाथची बिलं मिळाली त्यावेळेस मात्र ह्या जी तीन वर्षापूर्वी कृषीराज ॲग्रोला ज्या शेतकऱ्यांनी ऊस घातला होता ते शेतकरी आमच्याकडे आलते. त्याच्यानंतर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन आम्ही तस जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटल्यानंतर महसूल जे जिल्हाधिकारी आहेत संतोष देशमुख साहेबांनी स्वतः मला वाटतं चेअरमन साहेबांना आवर्जून फोन केलेला होता की पाटील साहेबांनी त्यावेळेस सांगितलं की आम्ही एक तारखेपर्यंत बिल देऊ, माझं एक तारखेपर्यंत बिलाचं
पंधरा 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 म्हणलो होतो, ती एक तारखेच्या आसपास करतो.
ऐका ऐका नाही असू द्या असू द्या काय हरकत नाही, काय एक तारखेपर्यंत बिल देऊ हे पण त्यांनी सांगितलं होतं, परंतु एक तारखेला त्या ह्या संबंधित सगळ्या शेतकऱ्यांची बिलं मिळाली नाहीत म्हणून आम्ही पुन्हा दोन तारखेला हे सगळे शेतकरी बांधव पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे भेटायला गेले.
मी पण बोलणार आहे.
त्यावेळेस निवासी जिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी आवर्जून पुन्हा पाटील साहेबांना फोन केला आणि पाटील साहेबांनी सांगितलं की काय जरी झालं तरी साहेब मी ह्या सगळ्या शेतकऱ्यांची बिलं पंधरा तारखेपर्यंत पंधरा सप्टेंबर पर्यंत मी देणार आहे. मग पंधरा सप्टेंबर पर्यंत ज्यावेळेस बिलं देणार आहे त्यावेळेस आमचं एकच मत होतं की काल संध्याकाळपर्यंत या सर्व शेतकरी बांधवांची बिलं आज पाटील साहेबांनी द्यायला पाहिजे होती, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांची बिलं पंधरा तारखेपर्यंत मिळाली नाहीत म्हणल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी की आज पाटील साहेबांच्या घरासमोर जाऊन त्यांना याचक म्हणून विनंती म्हणून आज ते बिल मागायला आलेले आहेत आणि त्यासाठी हे सर्व शेतकरी बांधव पाटील साहेबांकडे गणेश पाटील साहेबांकडे जे त्यांचे शेतकऱ्यांचे राहिलेले बिल आहे ते त्यांना द्यावं या भूमिकेची आज ते ठाम आहेत.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी चळवळीचा, शेतकऱ्यांची ऊस बिले.
आता या ठिकाणी जे शेतकऱ्यांची शेतकऱ्यांबद्दल जे सुहास पाटील आहेत त्यांनी जे शेतकरी आंदोलन केलं, त्यांनी वारंवार मला फोन केले किंवा त्याचा पाठपुरावा केला, ह्या गोष्टी खऱ्या आहेत. पण काय माझ्या टेक्निकल अडचणीमुळं मला बिल द्यायला विलंब झाला. विलंब झाला कारण की मी मूळचा शेतकरी, बाय डिफॉल्ट माझ्या काय कारणामुळं मला कारखानदार व्हायची वेळ आली. पाटील साहेब, मी वयानं लहान आहे, तुम्ही केलेलं आंदोलन आहे. मला काल कुंजीर साहेबांनी फोन केला की तुमच्या घरापुढे येणार आहेत. मी म्हणलं साहेब, माझ्या घरापुढे जरी आले तर मी चहा नाश्ता करून घालवणार. मी मूळचा आणि माझ्या तीन पिढ्यापासूनचा शेतकरी आहे, आता कारखानदार झालोय. काय अडचणी मला टेक्निकल आल्या, काल जमा व्हायला पाहिजे होतं, परंतु ते अकाउंट त्या मॅच व्हायला चोवीस तास अठ्ठेचाळीस तासाचा वेळ मला माझ्या माहितीनुसार बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी मला ते फोन केलेले आहेत आणि मी त्यांना उत्तर पण मी शेतकऱ्याचं बिल द्यायला बांधील आहे हे पहिल्या डेपासून म्हणतोय. माझ्या काय टेक्निकल अडचणीमुळं किंवा माझ्या जे काय मला मॉर्गेज करायला पाहिजे, ज्या प्रॉपर्टीच्या रिलेटेड अडचणी आहेत त्यामुळं मी अडचणीत आलो. माझा मागच्या वर्षी कारखाना बंद होता, माझा कारखाना चालू असताना मी शेतकऱ्याची बिलं दिलं नसलं तर मी त्याला जोखीमदार आहे किंवा माझी चूक आहे. परंतु हे करत असताना जे तोडणी वाहतूकदार शेतकरी आहेत, तोडणी वाहतूकदार, मी त्यात ह्यांना देण्यासाठी विलंब करतोय किंवा त्याचा आधार घेतोय असा भाग नाही, परंतु जे तोडणी वाहतूकदार आहेत त्यांनी मला दीड कोटीला फसवलं. माझं देणं किती आहे ह्या सगळ्या शेतकऱ्याचं टोटल देणं आहे माझं एकसष्ट लाख रुपये, पण मला जवळपास दीड कोटीच्या पुढं काय शेतकऱ्यांनी फसवलं. माझा दुसरा उद्योग नाही. तुम्ही बाकीच्या कारखानदाराच्या बरोबरीत माझी बरोबरी करू नका. मी एक शेतकऱ्याचा झालेला कारखानदार आहे आणि गुळ उत्पादक कारखानदार आहे, मी काय साखर कारखानदार नाही. साखर कारखानदाराचे संघटनेला बऱ्यापैकी माहिती आहे. मी एक याचक म्हणून ज्या पद्धतीनं तुम्ही मागताय तसाच मी एक शेतकरी म्हणून मी तुमची बिलं द्यायला बांधीला ही पहिल्या डे पासून सांगतोय. फक्त माझ्या काय टेक्निकल अडचणी आहेत त्या हात जोडून विनंती करतो की माझ्या अडचणी पुऱ्या झाल्या की मी तुमची बिलं द्यायला बांधील आहे. ह्या दोन दिवसात ही बिलं मिळायलाच पाहिजे होती, काल मिळायला पाहिजे होती, मी पंधरा तारीख दिली होती, ही गोष्ट खरी आहे. पण काय टेक्निकल अडचणीमुळं आम्हाला ते द्यायला विलंब झाला, त्याबद्दल मी माझं परिवार असेल, तुम्ही घरापुढे बसला, माझा हे घर आहे ते माझं वडलोपार्जित आहे. यातले साहेब थांबा सांगतो, हे वडलोपार्जित माझं घर आहे, इथं राहणारे डायरेक्टर नाहीत, परंतु तुम्ही बसलाय, तुम्ही शेतकरी आहे, मी बी शेतकरी आहे, मी तुमच्या भावना जाणू शकतो.
नक्कीच त्या त्या बाबतीत
माझ्याकडून द्यायला विलंब झाला ही गोष्ट मी मान्य करतो, परंतु तुम्ही देखील मोठ्या मनानं मला थोडं समजून घेऊन, मी काय साखर कारखानदार नाही, माझे दुसरे कुठले उद्योग आहेत आणि त्या उद्योगातनं मला पैसा उपलब्ध होतो अशातला पण भाग नाही, परंतु मी तरी देखील तुमचे पैसे द्यायला बांधील आहे. परंतु हात जोडून विनंती आहे साहेब, विजय शुगर नावाचा कारखाना होता, त्यात हे बसलेले ते मी शेतकरी तेच बोलवून घेतलेत. त्यांचे दहा वर्षापासून जे बिल आहे, मी एक सभासद होतो, एक लाख रुपयाचा शेअर आहे, त्यासाठी माझी विनंती आहे तेवढा सुद्धा लढा तुम्ही ऐका सर, आता पूर्ण माझा ऐका, मी शेतकरी ती गोळा केलेली आहे साहेब.
सर ऐक, होय, बर बर बर, येस, नक्की नक्की नक्की, असू द्या, बरोबर
मी ह्या दोन तीन दिवसात तुमची बिलं दिल्यानंतर मी देखील तुमच्या बरोबरीनं त्या लढ्यात सामील होणार आहे. फक्त तुम्ही आम्हाला त्या पद्धतीनं सहकार्य करावं. माझी घोर फसवणूक माझ्या वडिलाच्या पश्चात काय नेते मंडळींनी केलेली आहे, मला नावं घ्यायची नाही त्यांची, परंतु घोर फसवणूक केलेली आहे आणि त्याचा बळी मी ठरलेलो आहे. एक शेतकऱ्याचं पोरग त्याचा बळी का ठरतं, तर ज्या ज्या वेळेस त्याच्यावरचं छत्र गेल्यानंतर ते माणसाला तोंड देतं. मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही साहेब, मी फसवणाऱ्यातला नाही. मी यशवंतभाऊ राजूबापूंचा मुलगा आहे, ते शेतकऱ्याचे आहेत आणि पिंडाचा शेतकरी आहे मी. माझ्या घरावर माडी बांधलेली नाही साहेब, जुनाच वाडा आहे माझा. मी कष्ट करून या ठिकाणी शेतकऱ्याचं देणं देणार आहे. ह्या दोन दिवसात मी तुमचा मार्ग काढणार आहे. परंतु हात जोडून विनंती आहे, माझं हे वडिलोपार्जित घर आहे, इथं कोण बाकीचं डायरेक्टर आहे सांगा बरं? माझी आजी आहे का माझं चुलता आहे, इथं कोण डायरेक्टर आहे? त्यांना विनाकारण त्रास होतोय त्या गोष्टीचा. आणि शेतकरी म्हणून विनंती करतो, हे दोन दिवसात आम्हाला दोन दिवसाची वेळ द्यावी, ह्या दोन दिवसात तुमचं बिल देण्याची जबाबदारी वैयक्तिक गणेश पाटील म्हणून. आणि जर नाही दिलं तर तुम्ही म्हणाल ती केस करा, मी तिथं येऊन उभा बसायला तयार आहे. अशा प्रकारची एक आच याचक म्हणून तुमच्याकडे विनंती करतो. कसं आहे, बदनामी करायचं म्हणले खुशी रुमण्यावर भार देऊ नका हो. खुशी, माझं म्हणणं काय, मी खुशी रूम नाही, बाकीचे लगेच सल्पी आहे ती, मी बी त्यातनंच आहे, ह्यातनं बाहेर पडू द्या, मी आहे कसं आहे, आता मी जात्यात आहे, काय जण परातीत आहे ती, ती काय राहत नसतं, आजचा दिवस उद्या जात असतो, हे सगळे दिवस सारखे राहत नसते.
बरोबर.
म्हणून वैयक्तिक सुहास पाटील साहेबांना माझी विनंती आहे, मी हे शेतकरी माझ्या दारापुढे येऊन उभा राहिले म्हणून मला त्याचा राग नाही, त्यांचा हक्क आहे, तो अधिकार आहे, ते येऊन बसले पाहिजेत. मी प्रशासनाला देखील सांगितलं, माझी शंभर टक्के सहकार्य असेल, ते माझ्या घरापुढे आले तर मी नाश्ता खाऊ घालीन, पण मी भांडणं करणार नाही. काल साहेबांना कुणी तर सांगितलं की तयार निशी या, तुम्ही सुद्धा आमच्यातल्या काही लोकांना फोन केला की आम्ही भांडणं आम्ही भांडणं करणाऱ्यातली नाही, मी बी शेतकरीच आहे साहेब. अशा प्रकारची चुकीची वल्गना कोण करत असेल तर ती चुकीच आहे. काही लोक म्हणले की गावात आल्यानंतर भांडणं करण्याचा प्रयत्न, साहेब शेतकरी बंधूंनो, मी भांडणं करणाऱ्यातला माणूस नाही.
नाही ना, आम्हाला हाणार हो, आम्हाला हाना.
तुमचे ऐका ऐका ऐका, हाना हाणून काय करू साहेब, हाणून आम्हाला पैसे मिळणार का?
हाना. तीन वर्ष पैसे मागणार त्या मागायला आलाय
अहो अहो साहेब, तुम्हाला अहो मी हाणणार, हाणायचं काय संबंध आहे आमचा? हाणून तुमचे पैसे मिळणार आहेत का?
दोन वर्ष कारखाना चालू होता का नव्हता?
नाही अहो नाही नाही साहेब, नऊ मै नऊ ऐका, तुम्ही तुम्ही चेक घेऊन गेला, चालू नव्हता.
आपल्या दुसऱ्या वर्षी कारखाना चालू चालू होता, मी आणतो चालू होता. तेव्हा चालू होता, तिथं ऊस पडलेला होता,
ऐका, नाही नाही ऐका, तुम्ही ऊस पडलेला चालू झाला नाही साहेब, नाही चालू झाला तिथनं तसा तिथ नाही तुम्ही होता.
चालू होते, गव्हाण चालू होती, ऊस चालू.
ओ हो का, ही माणूस तिथं होता, माझा कारखाना बंद होता, तिथनं पुढे चालूच झाला नाही. अजिबात मी खोटं बोलणार नाही.
दोन मिनिटं थांबा. ए, तू आलता तेव्हा कारखाना चालू होता?
नाही नाही होय हो का,
नाही, ठीक आहे ना मग, बरोबर.
आम्ही खोटं बोलायचं काय काम आहे?
ऐका ऐका, बरोबर आहे, बरोबर आहे.
यात खोटं बोलणार नाही आम्ही, हे खोटं बोलणार नाही.
ऐका पावसे जरा थांबा, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या पावसे, ऐकून घ्या, हा
तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या, हाना मारा, तुम्ही मला उकसवलं तर मी हात जोडणार आहे.
ऐकून घ्या, हा
मला भांडणं करायची नाहीत, मला कारखाना चालवचा आहे.
तुमच्यापेक्षा आम्ही जास्त हात जोडणारे
बर,
नाही नाही ऐका की, मला कारखाना चालवायचा आहे, मला शेतकऱ्या दारात जायचं आहे.
आहे. ऐका,
हे भांडण करून आणि वाद करून मुद्दा मिटत नसतो.
भांडणाचा भांडणाचा आमचा
हा पैसे देण्याचा विषय, मी ती द्यायला बांधील आहे.
बस बस तेवढाच आहे.
आता ह्यात तुम्हाला काय बोलायचं असलं तर तुम्ही बिंदास बोला, पण मी द्यायला बांधील आहे आणि मी ह्या दोन दिवसात त्याची पूर्तता करणार आहे. तुम्हाला त्याच्यावर आम्हाला काय बोलायचं असलं नाहीतर आमच्यावर गुन्हा नोंद करायचा असला बिंदास करा, मी याचक म्हणून तुमच्या पुढे बसलोय.
ऐका ना, आता गणेश
माझं बी दोन शब्द ऐकून घ्या.
बोल ना
गणेश पाटील साहेबांनी एक भूमिका मांडली की बाबा मी कारखान्याचे चेअरमन आज सगळे आंदोलक समोर असताना सुद्धा ते इथे येऊन बसले, हा सुद्धा त्यांचा मोठ्या मनाचा दिलदारपणा आहे. कारण का त्यांचं कुटुंब सुद्धा सर्व शेतकरी कुटुंबातला आणि सात्विक घराण्यातली हे सुद्धा सगळी मंडळी हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच पाटील साहेब गेले तीन वर्ष झालं हे शेतकरी सुद्धा त्यांचा कधी सुद्धा बांध तुमच्या विरोधात कधी सुटलेला नाही.
साहेब. आणि दुसरी गोष्ट मी हा
आणि ऐका ऐका, आता आता मला बोलू द्या कंटिन्यू. ह्या शेतकऱ्यांची आज सुद्धा तेच मत आहे. मला सुद्धा वैयक्तिकरित्या सांगताना सगळे शेतकरी तेच सांगायचे की गणेश पाटलांनी आम्हाला कधी सुद्धा म्हणले नाहीत की आम्ही ऊसाचं बिल देणार नाही, पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तुम्ही ज्यावेळेस आज दोन जे क्लास वन अधिकारी आहेत, महसूल मधले जिल्हाधिकारी असतील किंवा आज निवासी जिल्हाधिकारी अभिजित पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही कालची पंधरा तारीख घालवल्यानंतर शेतकऱ्यांना मात्र पैसे मिळणार नाहीत याचा अश्युरन्स तयार झाला.
नाही नाही साहेब, हे रास्त आहे. नाही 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 साहेब, हे
त्याचं कारण काय की तुम्ही आता आम्हाला ही टेक्निकल अडचण सांगितली, त्या बाबतीत आम्ही पण काय त्या हे बोलणार नाही. आणि दुसरं आणखी एक तुम्ही अडचण सांगितली की विजय शुगरच्या बाबतीतलं, विजय विजय शुगरच्या बाबतीतलं पाटील साहेब जसा तुमचा एक लाख रुपयाचा शेअर गेलाय ना, तसं सुहास पाटलाच्या घरातलं पाच शेअर एक एक लाख रुपये जायचं, पाच शेअर माझ्या स्वतः जायचं. त्यावेळेस सुद्धा आम्ही कुणाचे तरी असेच समर्थक होतो, त्यावेळेस सुद्धा आम्ही त्याच भागातून सगळे शेअर गोळा करून दिलेले आहेत. आणि इथून पुढची लढाई सुद्धा ती शेअर सगळ्या शेतकऱ्यांना मिळवून देण्याची असेल, एवढं मात्र नक्की तुम्हाला ठाम सांगतो.
की कारखाना हस्तांतर झाला कसा, की पहिलं शेतकऱ्यांचं देणं न देता कारखाना हस्तांतर झालेला आहे. त्या बाबतीत सुद्धा आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबरीनं लढाच उभा करावा लागेल, एवढं मात्र नक्की आहे. परंतु आज ज्या गणेश पाटील साहेबांनी ज्या अडचणी सांगितलेल्या त्या आम्हाला मान्य आहे त्या. पण पाटील साहेब, आज ही जी सगळी मंडळी आहे ती तुमचं दोन दिवसांनी जरी काम व्हायचं असेल तरी आम्ही दोन दिवस इथं बसायला आणि थांबायला तयार आहे. तुम्ही दोन दिवसांनी आम्हाला बिल दिलं तर चालतंय, आमच्या अजिबात ना नाही. आणि दुसरं असं की कुणी कुणाला तिथं गोंधळ घालणार आहे हे करणार आहे असं अजिबात सुद्धा नाही. त्या बाबतीत हे पण शेतकरी कधीच म्हणणार नाही, आम्हाला सुद्धा काय गावातनं काही चुकीच्या कुणाच्या तसे स्टेटमेंट आलेला नाहीत. परंतु शेवटी कुंजीर साहेबांनी सांगितलं बाबा परिस्थिती शांततेत सगळ्यांनी हाताळली पाहिजे, ही भूमिका तुमच्या आमची सगळ्यांचीच असणार आहे. म्हणून आमची एकच विनंती असेल की तुम्हाला आज सुद्धा पाच वाजेपर्यंत काय तोडगा काढता येतोय का बघा. पाच वाजता सुद्धा हे सगळे बांधव शेतकरी बांधव आपापले घरी जातील, अन्यथा हे शेतकरी बांधव दोन दिवस तुमची ऊसाची बिलं मिळेपर्यंत इथंच थांबणार आहे ते. आणि माझंही शेतकरी भावांना एक विनंती असेल की पाठीमागचा पूर्व इतिहास न काढता तुम्ही फक्त एका भूमिकेसाठी आलेला आहे की आपल्याला ऊसाची बिलं मिळावी ती. आणि पाटील साहेब, हे काय काय जणांची तर अशी अवस्था आहे की एका आजीचं इथून ऑपरेशन झालंय, म्हणजे कॅन्सरचं ऑपरेशन इतकं प्रचंड विनवणी आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याची गरिबी काय असते ही आपण सुद्धा सगळ्यांनी बघितली पाहिजे.
साहेब मी ऐका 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 साहेब, नाही नाही काल कविटकर म्हणून कोण
आणि हे सगळे गरीब बांधव आहेत, हे रोज रोजी रोटीचा प्रश्न असणारे हे सगळी मंडळी आहेत, ह्यांचं दुखणं ह्यांचा प्रश्न घेऊन तरी कोण कुठं मांडणार आहे. आज सगळ्या कारखानदारांनी हेच पद्धत लावली आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या. आज सोलापूर जिल्ह्यात आर आर सी ची कारवाई एप्रिलमध्ये करून सुद्धा आज आठ साखर कारखान्यांनी बेचाळीस कोटी चाळीस लाख रुपयाची बिलं अद्यापर्यंत दिलेली नाहीत. त्यामध्ये तुमच्यातला सहकार शिरोमणी आज चाळीस लाख रुपये पेंडिंग आहेत. मागच्या आठवड्यात सुद्धा ते प्रकरण प्रादेशिक सहसंचालकाच्या ऑफिसमध्ये जाऊन ज्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन दसाला लावलं त्यावेळेस त्यांचे काही पैसे रिलीज झाले. सिद्धेश्वर साखर कारखान्याने आज अठरा कोटी रुपये थांबवलेले आहेत. मातोश्री शुगर असेल, पुन्हा गोकुळ शुगर असेल, भीमा सहकारी साखर कारखाना आहे, असे आठ जवळजवळ साखर कारखाने की या साखर कारखाने आर आर सी ची कारवाई करून सुद्धा आजपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे दिलेले नाहीत. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? ऊस पिकवायचा, कारखान्याला घालवायचा आणि पैसे न देता त्याने हताशपणे कारखाना कधी पैसे देणार आहे, कधी पैसे देणार आहे याचक म्हणूनच राहायचंय. आणि तीच भूमिका आज बत्तीस तेहतीस महिने झालं या सगळ्या शेतकऱ्यांनी तुम्हाला ऊस घातला आणि आजपर्यंत तुमच्याकडून पैसे आले नाहीत. तारीख पे तारीख वारंवार होत गेले, म्हणून हे सर्व शेतकरी आज तुमच्या दारात याचक म्हणून आलेले आहेत. आणि यांची एकच भूमिका असेल की यांचे यांचे पैसे द्या. आणि जोपर्यंत यांचे आज पैसे झाले विड्रॉल खूप चांगलं होईल, उद्या झाले उद्या द्या, पण दोन दिवसात तरी अल्टिमेट ह्यांना द्या, तोपर्यंत हे पैसे घेतल्याशिवाय पाटील साहेब हे जाणार नाहीत, एवढं मात्र नक्की.
मी बी तुमच्या बरोबर बसतो, काय अडचण नाही, मी बी बसतो तुमच्या बरोबर, काय अडचण नाही. त्याच्या पाणी घे या पाणी.
साहेब, इतकं काय ह्याची काय गरज नाही, काय सुद्धा होणार नाही. इतकं बंदोबस्ताची काय गरज नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने माझ्याजवळ बसली तर मी जेवायची सुद्धा व्यवस्था करतो. हे दोन दिवस राहील.
मला बी दोन शब्द बोलायचे होते.
काय बिंदास बोला बोला बोला.
हा, बोला बोला बोला
अं, मग ज्या- म्हणजे अं, पंधरा महिने झालं, मागल्या पंधरा महिन्यात अं, येथीलच नवनाथ कोरके म्हणून मामा इथं त्या पाहुण्यांना बोलवून अं, मी ह्यांच्या वाड्यात आलो होतो.
बोला की.
ह्यांच्या संग माझी बातचीत झाली होती. मला त्यावेळेला अटॅकचा झटका येऊन गेलेला होता आणि ती जी माझी स्टेटमेंट झालेली, फोटो वगैरे होतं, मी संग घेऊन आलो होतो. मग अं, ती म्हणलं हे असं असं मला पैसे लागणार आहे, तर मी मारलं तर पैसे मला आज मिळावं होतं, माझी जरा जास्त अडचण आहे. मग त्यावेळेस त्यांनी काय ऐकून घेतलं नाही, एक महिन्याने पैसे मिळते ना अशी त्यांनी हमी दिली. माझ्याबरोबर दुसरी गाडीवर मला येता येत नव्हतं म्हणून मी भाड्यानं चारचाकी गाडी करून आलो होतो. मग अं, एका महिन्याचा वायदा दिला होता. परत मी काय महिन्याने आ, फोन केला, फोन काय उचलला गेला नाही, अं, रेंजच्या बाहेर म्हणायचा. मग अं, परत काय मी प्रयत्न केला नाही. त्याच्यावर अं, मागल्या सहा महिन्यात एक हेलपाटा केला होता. अं, हे महेश अं, पानबुडे म्हणून अकोल्याचे होते, त्यांच्या संग आलो होतो. त्यावेळेस बी महिन्याचा वायदा दिला होता आणि ती कागदपत्र बघितली सुद्धा नाही ती नुसती की बाबा अटॅकचं असं झालंय किंवा तसं झालंय. त्यावेळेस अं, जास्त मनाला लागलं गेलं, नाहीतर त्यावेळेस निम्म जरी पैसे माझं दिलं असतं आणि आज तुम्ही म्हणताय की दोन दिवसांनी देतो हे, मी लगेच हसत उठून गेलो असतो चार दिवसांनी द्या म्हणून सर. पण अशा जी अड
ठीक आहे, असू द्या, बस. आता अडचण असल्याशिवाय जाणून बुजून आम्ही पण करणार नाही. बरोबर आहे तुमचं, रास्ता आहे भावना, तुम्ही बोललं पण पाहिजे. बरं ठीक आहे, बसा, असू दे. बरोबर आहे.
सांगा ना तुम्ही.
काय जरा थोडं टेन्शन मध्ये तू परत फोन करू नको मला परत.